कुरुंदवाडात विद्युत शॉक लागून एकाचा मृत्यू. कुरुंदवाड येथील राघवेंद्र चित्रमंदिर जवळ असणाऱ्या एका वीटभट्टीवर कर्नाटकातील वीटभट्टी मजूर संजू लक्ष्मण शेंगुशे, राहणार मुळगाव कर्नाटक राज्यातील शेंगुशे, जिल्हा विजयपूर, हा विद्युत शॉक लागल्यानं उपचारादरम्यान मृत्यू झाला असून याची वर्दी कुरुंदवाड पोलिसात बसू शिवानंद मादर, राहणार मुळगाव कर्नाटकातील शिंगुशी, सध्या राहणार राघवेंद्र चित्रमंदिर कुरुंदवाड पोलिसात यांनी दिली आहे. कुरुंदवाड येथील राघवेंद्र चित्रमंदिर लगत असणाऱ्या वीटभट्टीवर कर्नाटकातील अनेक कुटुंब वीटभट्टीवर काम करतायत. याच ठिकाणी अनेक कुटुंबे वास्तव्यास आहेत. रविवारी 12 मे रोजी सकाळी राघवेंद्र चित्रमंदिर या ठिकाणी असलेल्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या संजू लक्ष्मण शेंगुशे हा वास्तव्यास आहे. सकाळी आंघोळ करून आल्यानंतर घरातील इलेक्ट्रिक बोर्डचं बटन चालू करत असताना विद्युत शॉक लागून त्याचा मृत्यू झाला. येथील सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेला असता उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचं डॉक्टर यांनी घोषित केलंय. या घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल काराडे करतायत.